लोकसभा निवडणुकीत सन्मानजनक जागा मिळत नसल्याचं कारण देत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी अखेर महाविकास आघाडीसोबत जाणार नसल्याचं सत्तावीस मार्च रोजी स्पष्ट केलं. तसंच पहिल्या टप्प्यात आठ लोकसभा मतदारसंघातून वंचितच्या उमेदवारांची घोषणाही त्यांनी केली. स्वतः प्रकाश आंबेडकर हे अकोल्यातून उभे राहणार आहेत. सर्वात धक्कादायक म्हणजे मराठा आरक्षणासाठी गेले आठ महिन्यांपासून लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्याशी हातमिळवणी करण्याचा निर्णय प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केला. सव्वीस मार्च रोजी रात्री उशिरा त्यांनी आंतरवली सराटी इथं जाऊन जरांगेंशी बराच वेळ चर्चा केली. त्यानंतर सकाळी पत्रकार परिषदेत त्यांनी हा निर्णय जाहीर केला. तीस मार्च नंतर जरांगे आणि आम्ही पुढील रणनीती जाहीर करू असंही प्रकाश आंबेडकर म्हणाले. दरम्यान मनोज जरांगे यांनी मात्र आतापर्यंत या नव्या युतीबाबत कोणतीही माहिती दिलेली नाही. नागपुरात वंचित आघाडीनं उमेदवार जाहीर केलेला नाही. भाजपचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात काँग्रेस तिथे आमदार विकास ठाकरे यांना उतरवणार आहे. त्यांना पाठिंबा देणार असल्याचं आंबेडकरांनी जाहीर केलं. दुसरीकडे सांगलीत ओबीसी बहुजन पक्षाचे प्रकाश शेंडगे यांनी उभं राहण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांनी उमेदवारी दाखल केल्यास वंचित आघाडी तिथं शेंडगे यांच्या पाठीशी उभी राहील असं प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलं. महाविकास आघाडीत जाण्याबाबत प्रकाश आंबेडकर यांनी सुरुवातीपासूनच अनुकूल भूमिका घेतल्याचं दाखवलं होतं. मात्र जसजशी वाटपाची चर्चा सुरू झाली तेव्हापासून मात्र ते कधीच तडजोडीच्या भूमिकेत दिसले नाही. त्यामुळं काँग्रेस, उद्धव सेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गटही सावधानतेचं पाऊल टाकत आहेत. सुरुवातीच्या काही बैठका या तीन पक्षातच झाल्या. त्यानंतर वंचितच्या प्रतिनिधींना सहभागी करून घेण्यात आलं. सुरुवातीला वंचितनं थेट सत्तावीस मतदारसंघांची यादी मविआ नेत्यांच्या हाती सोपवली. त्यामुळं सर्वजण अवाक झाले. नंतर सत्तावीस वरून सात मतदारसंघावर वंचितचे नेते आले. या जागांवर मात्र ते ठाम राहिले. दुसरीकडे महाविकास आघाडीनं त्यांना आधी तीन ते चार आणि शेवटच्या टप्प्यात सहा जागांची ऑफर दिली. मात्र प्रकाश आंबेडकर यांनी त्यापूर्वीच संभाव्य युतीची आता शक्यता नसल्याचं सांगत स्वबळाचे संकेत दिले होते. आंबेडकरांचा हा पवित्रा पाहून उद्धव ठाकरे, शरद पवारांनी त्यांचा नाद सोडला होता. काँग्रेसचे नेते मात्र शेवटपर्यंत प्रयत्न करत होते. मात्र जुळवून घेण्याची वंचितच्या नेत्यांची तयारी नव्हती. त्यामुळं अपेक्षेप्रमाणे त्यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. मध्यंतरी प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र पाठवून आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात सात जागांवर पाठिंबा देऊ अशी ऑफर दिली होती. मात्र काँग्रेसनं त्यालाही प्रतिसाद दिला नाही. सात जागांची नावंही वंचितला कळवली नव्हती. वंचितला मविआत घेण्याचा आताचा आग्रह होता, पण प्रकाश आंबेडकरांच्या मनात ते नव्हतं. अखेर त्यांनी स्वबळावर जाण्याचा निर्णय घेऊन उमेदवारही जाहीर केले.
मुस्लिम ओबीसी उमेदवारांना वंचित आघाडी उमेदवारी देईल अशी घोषणा करून प्रकाश आंबेडकरांनी या समाजाला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. ओबीसी बहुजन आघाडी या नव्यानं स्थापन झालेल्या पक्षासोबतही त्यांनी संधान साधलंय. या पक्षाचे नेते प्रकाश शेंडगे यांना सांगलीतून न मागता वंचितनं पाठिंबा जाहीर केला, तर मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांच्याशीही हातमिळवणी करून सरकारविरोधात गेलेली मराठा समाजाची मतं वंचितकडे वळवण्याची खेळी प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. मात्र वंचितच्या या ऑफरला मनोज जरांगेंना कितपत प्रतिसाद देतात यावर वंचितच्या रणनीतीचं भवितव्य अवलंबून आहे.